रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा मैत्रिणी, आज आपण ह्या दोन कारल्याची भाजी करणार आहे, अगदी झटपट सोप्या पद्धतीने, आणि एवढी छान लागते ना, खूप अप्रतिम लागते ही कारल्याची भाजी. आणि कारल्याच्या भाजीचे भरपूर प्रकार आहे बघा, आपण म्हणून तसे वेगवेगळ्या प्रकारची ही कारल्याची भाजी करू शकते. आणि ही कारल्याची भाजी म्हणजे अगदी म्हणतात ना, 100 रोगांवर प्रतिकार करणारी अशी ही कारल्याची भाजी. अशा पद्धतीने मी संपूर्ण कारली कट करून घेतल्यात, गोल त्याचे गोल स्लाईक पाडलेले. आणि आता याच्या कडक बिया आपण काढून घेऊया. पूर्ण अशा बिया काढून घ्यायच्या बघा. आणि खूप म्हणजे वेगळं, अगदी वेगळ्या पद्धतीने मी हे करणार आहे. आता त्याचे संपूर्ण काढून झाले का, चाळणीत मी कारले ठेवल्यात आणि मीठ टाकून घेते त्याला. आणि आपल्याला त्याच्यात हळद टाकायची बघा, थोडीशी हळद टाकलेली आहे मी. आणि आता ते पूर्ण मी असं चोळून घेणार आहे, म्हणजे आपली मीठ आणि हळद ही संपूर्ण याला लागली पाहिजे बघा. आणि इथं ग्लासभरच पाणी ठेवलेलं आहे कढईत, आणि आपली चाळण काय त्याच्यात बुडणार नाही आहे. आणि एक 5 मिनटं फक्त वाफ काढून घ्यायची आपल्याला ह्या कारल्याची. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे ठेवायचं आणि आता झाकण ठेवून द्यायचं. 5 मिनटात वाफ काढून घ्यायची. आणि बघा, तोपर्यंत आपण इथं वाटणाची तयारी करून घेऊया. इथं मी धने घेतलेत आणि अर्धा चमचा जिरी घेतलेली आहे बघा. हे आपल्याला वाटून घ्यायचे. आणि थोडेसे तीळ घेतलेत बघा. तीळ हे खूप शरीरासाठी खूप चांगले असतात बघा आपल्या. थोडेसे पांढरे तीळ टाकलेत. आता ह्याची छान पेस्ट करून घेऊया, एकदम बारीक, म्हणजे एकदम वाटून घेऊया बारीक बघा. हे बघा किती छान वाटले गेले बारीक एकदम, म्हणजे एवढंच घालायचं आपल्याला दुसरं. आणि हे फोडणीचं साहित्य आपल्याला जास्त काही घालायचं नाही. आणि इथं थोडंसं शेंगदाण्याचं कूट. चला मग आता आपली कारली वाफळल्यात का बघूया छानपैकी. हे बघा, कारली मस्तपैकी वाफळल्यात. एक वाफ काढून घेतली त्याची अगदी छान. आता आपण हे खाली उतरूया. आणि कारली तशी कच्चीच आहे, काही शिजलेली नाही, फक्त वाफ काढून घेतलेली. आता स्वच्छ पाण्याने आपण ती धुवून घेऊया. इकडं मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपण 2 पळ्या तेल टाकूया बघा.
आणि एवढी अप्रतिम लागते ही भाजी, अगदी 2 काय 3 दिवस, 3-4 दिवस टिकू शकते अशी ही कारल्याची भाजी. आणि तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता, टिफिनला घेऊन जाऊ शकता, कुठं गेले तरी घेऊन जाऊ शकता, एवढी छान. तेल तापलेलं आहे, मी जिरी टाकली बघा आता तेलात आणि कढीपत्त्याची काही पानं, हे छान अगदी तडतडून द्यायचं बघा. आणि आता इथं लसूण, भरपूर लसूण घेतला आहे टेचून, तो टाकायचा. लसूण टाकल्या टाकल्या वास एवढा सुंदर येतो बघा, खूप सुंदर. आणि आता मी कांदा बी टाकून देते बघा. आणि लसूण टेचायचं कारण का, कारण की लसूण टेचून टाकला की त्याच्यातला संपूर्ण म्हणतात ना एक सुगंध, एक आहार संपूर्ण त्याच्यात उतरतो, तो लसणाचा आहार त्याच्यात उतरतो. आणि भाजी खूप टेस्टेड होती आणि चव लागती. आता आपण पूर्ण कांदा हा हलवून घेऊया आणि धने, तीळ, जिरं याची पावडर आपण त्याच्यात घालूया बघा. आणि तीसुद्धा चांगली परतून घ्यायची, कारण की आपण ते आधी गरम केलं नव्हतं, अजिबात परतून नव्हतं घेतलं, त्याच्यामुळं कच्चंच वाटलं होतं. त्याच्यामुळं आता ते तेलात आपण छान अगदी परतून घ्यायचे बघा. आणि धने ते टाकून एवढी छान होते ना, एकदम मस्त, अगदी चवदार, अगदी छान पद्धतीने आपल्याला ते परतून घ्यायचे अगदी मस्त. हे बघा परतता परतता एवढा सुगंध अगदी सुटलाय, खूप छान सुगंध सुटलाय त्याचा. जिरी पावडर, हे धने वगैरे तीळ याचे छान अगदी टेक्स्चर आलेले आहे. आणि आता बघा मी इथं जेवढे मसाले लागतात तेवढे घेतलेले, कोथिंबीर बी टाकली, ते बी अगदी छान पद्धतीने परतून घेऊया आपण मस्तपैकी. याला ना दुसरं कोणतं वाटण ना काही, फक्त एवढंच घातलेलं आहे. आणि आता कारली आपली छान अगदी पिळून, घट्ट पिळून आपल्याला त्याच्यात टाकायची. आणि कारल्याची भाजी कोणला कोणला आवडते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की ही कारल्याची भाजी कोणला कोणला आवडते. आणि कारलं म्हणजे एवढं भारी लागतं, मला तर मी तर शिळं राहिलं तरी वाया जाऊन देत नाही अक्षरशः, आणि कोणाला देतसुद्धा नाही, कारण की शिळं कारलंसुद्धा मीच खाते, मला एवढं आवडतं. आणि आमच्या घरात हे सगळ्यांनाच आवडतं कारलं, अगदी सगळीजण भुताळ्यागत खाणार ते कारलं, एवढं छान लागतं मस्त. आता ही कारली आपण हलवून घेतली, पण आता शेंगदाण्याचा कूट टाकू याच्यात. हे बघा अगदी थोडाच कूट टाकला आहे, जास्त बी नाही टाकला आपण, तो बाकीचा साईडला ठेवून दिलेला आहे. इथं चवीपुरतं मी मीठ टाकून घेते बघा. आणि मैत्रिणी तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ शेअर करा, शेजारची बेलघंटी दाबा.
हे बघा किती छान दिसते आत्ताच ही भाजी. आणि माझ्याकडे टॅमॅटो नव्हता त्याच्यामुळं मी नाही घातला. तुमच्याकडे असला तर नक्कीच घाला टॅमॅटो. टॅमॅटोने एक खूप छान चव येते बघा. आता आपण याच्यावर साधारण पाण्याचा शिताडा मारूया, जास्त नाही मारायचा. आणि मंद गॅस करून आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. बघा साधारण शिताडा मारायचा आपल्याला, असा साधारण शिताडा मारायचा आणि झाकण ठेवून द्यायचे. आणि 5-1 मिनिटांनी पुन्हा पाहायचं आपली कारल्याची भाजी झाली काय. आता एकदा आपण हलवून घेऊया, संपूर्ण भाजी खालवर करूया. बघा बघा किती छान लागते वा. आणि एकही रिंग बघा, मी जशा रिंगा केल्यात ना त्या भाजीच्या, एकही रिंग तुटली नाही आहे. अजून थोडीशी बाकी आहे. आपण परत 1 मिनटं झाकण ठेवूया आणि पुन्हा पाहूया. बघा आता एवढ्यात तर ते होणारच आहे. हे बघा किती छान झाले. बघूया आपण आपलं कारलं झालं आहे का काय. हे बघा आपलं कारलं आता तयार झालेलं आहे. मी आता तुम्हाला ते काढून दाखवणार आहे, पण एकदा परतणार आहे, परत एकदा खालवर करणार आहे. चला आता आपण काढून घेऊया. कारल्याची भाजी आपली कशी झाली बघा. अजिबात म्हणजे एक तुकडाही त्याचा मोडला नाही अशी ही भाजी झाली. अगदी अप्रतिम, अगदी तोंडाला चव येणारी भाजी आहे आणि खूपच छान आहे. हे बघा मैत्रिणी, तुम्हाला माझी कारल्याची रेसिपी आजची कशी वाटली नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि कारल्याची आणि काही वाटलं तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय. असाच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ.